हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आजच्या माझ्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. तर आजच्या माझ्या दिवसाची सुरुवात चहापासून झालेली आहे. चहा जो उकळलेला आहे आणि मी आज घोटाची आमटी करणार आहे. त्यासाठी मी उडदाची अख्खी सालासकट असते ना डाळ, ती घेतलेली आहे आणि ती आता शिजायला लावलेली आहे. तर तुम्हाला एक आज न्यूज सांगायची आहे. मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवणारच आहे काय झालं ते.
तर सकाळ सकाळी बघा तुम्ही किती छान वाटत आहे. आणि मी आता आमच्या गोठ्यात जाणार आहे. वीरू वीरू पण किती शांत बसलाय. तेव्हा कसं बघतोय. काय रे वीरू? चला आता गोठ्यात जायचंय मला. तर मी गोठ्यात चालली आज. आणि हे बघा काळ्या, हे काळू. तर गुड न्यूज ही आहे, आमच्या काळ्याला बेबीज झालेले आहेत. काळू, हे बघ तुझ्यासाठी काय आणलंय. तर काळाचं फेवरेट केलं होतं घरी, चिकन केलं होतं आणि काळ्या नव्हता घरी. तर मी असंच आले होते गोठ्यामध्ये बघायला काळ्या काय करते इथे. तर मी रात्री बघितली काळ्याला बेबीज झाले होते. म्हटलं तुम्हाला सकाळी दाखवावं कसे आहेत. हे बघा, खूप क्यूट आहेत बेबीज त्याचे. तोही खूप क्यूट आहे. काळू, चला आता घरी जाऊया. बाय काळू, टेडा.
तर हा आमचा गोठा आहे. गाई रात्रीच्या आम्ही इथे बांधतो, वीरूलाही इथेच बांधतो आम्ही. आणि काळ्या बघा असं बसलाय. आणि हे आमचं घर इथे पुढे आहे. तर काळ्याला चिकन खूप आवडतं, म्हणून सकाळी त्याला मी काल चिकन केलं होतं, त्याला ठेवलं होतं मी, तो आला नाही घरी म्हणून त्याला सकाळी आता घेऊन गेले होते मी. आणि त्यांनी खाल्लं पण ते, कारण कालपासून तो काहीच खात नव्हता. चपाती दिली त्याला तरी तेही त्यांनी खाल्ली नाही. मग चिकन केलं होतं, मग चिकन त्यांनी खाल्लंय, त्याच्या फेवरेट आहे चिकन ते. लक्ष्मी, ए लक्ष्मी, चला चहा प्यायचा आहे आता. आणि भाजीचं त्याच्या आमटीचे ते वाटणही काढायचं आहे. आणि हिला बांधली होती कारण की ही मागं मागं येते लगेच.
जाते घरात. तर हे बघा, इथे आलं, मिरची, हिरवी मिरची, खोबरं, लसूण, जिरी त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आणि चहाही आता उकळलेला आहे. दूध टाकून आता चहा घेतो. नंतर मग फोडणी टाकते भाजीची. उडदाची डाळ पण शिजली आता. हे बघा, आता घुटं शिजतंय हे. आणि आता ही भांडी घासून घेते, नंतर भाकरी करायची आहेत. माझी भांडी घासून झालेली आहे. आणि मम्मीने बघा ही हरभऱ्याची भाजी आणली. हे बघा, ही अशा प्रकारे साफ केली जाते. अशी झाडावी लागते तिला, कारण की त्यामध्ये आळ्या असतात. त्या आळ्या अशा साफ केल्या तर दिसून देत नाही, अशा झाडल्यावर पडतात त्या खाली. फ्रेश भाजी आहे. नाही येत आळ्या त्यामध्ये. कवळी आहे भाजी म्हणून आळ्या नाही येत त्याच्यात. हे बघा, हरभऱ्याची भाजी. ही आपली लाल मिरची आणि लसणात करायची असते. आता भाकरी करून घेते मी. घुटं पण शिजलेलं आहे. लसूण आणि लाल मिरची घेतलेली आहे. सुक्या लाल मिरच्या पण टाकायच्या असतात आणि टेस्ट खूप भारी येते भाजीला. आता हे वाटण करून घ्यायचं.
पण आता कसं औषधं वगैरे मारतात ना, त्यामुळे थोडीशी धुवून घेतलेली चांगली.
आपण एक दोनदा वॉश करून घ्यायची भाजी. मी पण आता इथे भाकरी करते.
आणि लोखंडी कढईतच करायची असते हिला.
लोखंडाची कढई ठेवली, तेल टाकायचं आणि जे आता हे वाटण केलं आहे ना ते परतून घ्यायचं चांगलं.
थोडं
आणि आता चांगलं परतून घ्यायचं ते वाटण. आणि जी धुतलेली भाजी आहे हरभऱ्याची ती टाकायची. नंतर आपण थोडंसं त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूटही टाकणार आहोत.
मीठ खालीवर परतून घ्यायची भाजी, हलका मसाला सगळीकडे लागला जातो. जशी जशी आपण भाजी परततो तशी तशी ती बारीक होत जाते. आणि मीठ आपण शेवट घालणार आहोत, कारण की पालेभाज्यांचा अंदाज समजत नाही, ते शिजल्यावर बारीक होतात. बारीक झाली आता आपण ह्याच्या चवीनुसार मीठ घालू.
थोडंसं टाक अजून.
तर बघा, आजची स्पेशल थाळी आहे बाजरीची भाकरी, भात, घुटं, हरभऱ्याची भाजी, हळदीचं लोणचं आणि लसणाची चटणी. तर या सर्वांनी जेवायला. तर आता हे ताट मम्मींना देते जेवायला मी. मम्मी धरा, जेवून घ्या.
झालं का? काढलेलं सरकतंय मागे. खूप झालं आहे ना, कमी करायला पाहिजे यातलं.
खा की.
एवढं नको. धर. हे घे, चल घे.
खा की. घे. ते माझ्या हातानेच खातोय. <laughs> खा. हे पण खाऊन टाक. दुसरे एक आलं. धर धर य. आता बघा, एकाच ह्याच्यामध्ये दोघांची भांडणं होणार. घे खा.
कशी झाली मम्मी भाजी?
छान झाले दोन्ही पण भाज्या.
ए, माझी केस नको उडूस. यांचं काय चाललंय बघा. ही जिमीची दोन पिल्लं आहेत. ही जिमी आणि हिची दोन्ही पिल्लं.